हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. असेल अजून अकरा दहा अकरा वाजले असतील. तर आज खूपच उशीर झाला. आईंना आणि आपणला रानात जायचं होतं, त्याच्यामुळे मस्त अशा अगोदर चपात्या केल्या सहा त्यांना न्यायला खायला. आणि मग आईने भाजी केली आणि मग मी अजून चपात्या करते. आणि बाळ आमचं बघा मस्त अशी आंघोळ घातलीये आणि बाळ झोपले झोळीत मस्त. बाळ झोळीत झोपली ना तू? हा, तर झोपलीच नाही तर हसती पालत पडतीया खेळतीया आणि कुरकुरा मोहरा सराकला की माझ्याकडे बघतीया. म्हणजे तिचं म्हणणं कुरकुरा पुढं करून दी मम्मी, है ना बाळ? हम्म. तर हाय चालली तारांबळ, सकाळपासून लय तारांबळ. आताशी स्वयंपाक झालाय, अजून भांडी कपडे आणि गुरांना पाणी ही दावायचे. बाळाला तर चपाती झाली की बाळाला झोपवायचं आणि मग नंतर ना आवरायचं सगळं. ही एकटी असली की मी लय तारांबळ होती आणि आई असली की मग आई तिला घेत्यात आणि मी करत असते स्वयंपाक, मग नाही काय होत. काय काय ग, कुरकुरा पाहिजे? कुरकुरा, हा कुरकुरा पाहिजे तिला. तिला खेळायला आणलाय कुरकुऱ्याचा पुडा, घरात होता तीच दिला तिला, म्हणलं खेळल चांगलं. काय काय नाही, छान असं झाला स्वयंपाक. ही भाऊ आलत, भाऊंना चहा वगैरे केला, त्याच्यामुळं आईला आप्पांना जाताना चहा केलाय. गाडी द्यायला आलत ना भाऊ, उशीर झाला म्हणून काल तिकडून तशीच नेली घरी आणि मग आता आज आणून ठेवली. काय म्हणते तू? काय काय ग? आमच्या बाळाला होतं इंगीचं ध्यान. इंगी म्हणजे वहिनी. जुई झोपलं की इंगी म्हणती. म्हणून दाव एकदा, दाव म्हणून, इंगी म्हणून दाखव, दाखव इंगी म्हणून दाखव की छान. इकडं भाजी केली छान झाकून ठेवले, म्हणलं नंतर नाही करायला येत दाखवायसाठी. आईला आपणला रानात दिली, वाटाण्याची छान भाजी केली आणि ह्यांचं पण जेवण झालंय. आता मी एकटीच राहिली तर मी पण जेवणार. तर या मस्त अशी हो का वाटाण्याची छान अशी आईने केलेली भाजी आणि मी केलेल्या चपात्या. आता मला चपात्या यायला लागल्यात बरं का, म्हणजे रोज सराव ती म्हणत नाही, सरावाने माणूस माणूस परिपूर्ण होतं, तसं काम आहे. आणि मी पंधरा दिवस चपात्या केल्या की एक्सपर्ट डायरेक्ट. तर असं द्या बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला ते व्हिडिओ सांगा कमेंट करून, आणि कुणाला चपात्या येत नाहीत ती पण मला सांगा कमेंट करून.